नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट होणारा ठेचा पाव घरच्या घरी बनवणार आहोत. लहान मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात एवढा चविष्ट हा ठेचा पाव बनतो. त्याचबरोबर घरामध्ये छोटी मोठी पार्टी असेल तर त्यासाठी झटपट होणारा हा एक चविष्ट पदार्थ आहे. चला तर मग वेळ न घालवता चविष्ट ठेचा पाव कसा बनवायचा ते बघूयात. तर त्यासाठी मी इथे दीडशे ग्रॅम जाड आकाराची हिरवी मिरची घेतली, ती चिरून घ्यायची आहे आणि त्यातल्या बिया मी काढून टाकल्या आहे. बिया काढल्यामुळे यातला तिखटपणा थोडा कमी होतो, पण तुम्ही तिखट खाणारे असाल तर यातल्या बिया तशाच ठेवल्या तरीही चालेल. यामध्ये दोन इंच आल्याचा तुकडा टाकलेला आहे. आता ठेचा बनवण्यासाठी लोखंडाच्या तव्यावर एक मोठा चमचा भरून आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की एक छोटा चमचा भरून जिरं टाकायचं आहे आणि पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्याचबरोबर चिरून घेतलेली हिरवी मिरची यामध्ये लगेच टाकून घ्यायची आहे. तुमच्या आवडीची कुठल्याही चवीची किंवा कुठलीही हिरवी मिरची तुम्ही यासाठी वापरू शकतात. यामध्ये आलं टाकून घ्यायचं आहे. काही सेकंद हाय फ्लेमवर हे परतवलं गेलं की यामध्ये थ्री फोर्थ कप इतके कच्चे शेंगदाणे टाकायचे आहे आणि लगेचच आपल्याला यामध्ये सात ते आठ लसणीच्या पाकळ्या टाकायच्या आहे. तुम्ही लसण खात नसाल तर स्किप केला तरीही चालेल. आणि मीडियम टू हाय फ्लेमवर हे पदार्थ आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आणि लगेचच आपल्याला यामध्ये चवीनुसार सुद्धा मीठ टाकून घ्यायचं आहे. हे छान भाजून घेऊयात. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, छान ठेच्याचं मिश्रण आपलं इथे भाजलं गेलं आहे. रूम टेम्परेचरवर गार झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला याला टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये मी एक मोठा चमचा भरून आमचूर पावडर टाकली आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्धा लिंबाचा रस यामध्ये ॲड करू शकतात. आमचूर पावडर किंवा लिंब टाकल्यामुळे या ठेच्याला छान चव येते. तर सरभरीत असं हे मिश्रण मी इथे तयार करून घेतलं आहे. ठीक, आपला इथे ठेचा रेडी झाला आहे. ठेचा करताना बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे, हे लक्षात असू द्या. आता एक त्याच तव्यावर मी एक मोठा चमचा इतकं बटर घेतलं आहे. बटर थोडंसं मेल्ट झालं की यामध्ये आपल्याला तीन चमचे भरून तयार केलेला ठेचा टाकायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेच्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त करू शकतात. लगेचच आपल्याला यामध्ये दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडवून त्यांची साल काढून मॅश करून टाकायचे आहे किंवा तुम्ही किसणीवर किसून टाकला बटाटा तरीही चालेल. तर छान मऊसूत असा हा बटाटा माझा इथे शिजलेला आहे, त्यामुळे मी हाताने तो मॅश करून टाकलेला आहे. यामध्ये लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. लो टू मीडियम फ्लेमवर हे मिश्रण चांगलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. हे मिश्रण छान परतवलं गेलं की रूम टेम्परेचरवर थोडंसं गार करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हे पावमध्ये भरून घ्यायचं आहे. तर मी इथे अशा प्रकारे पावमधून कट करून घेतला आहे आणि आवश्यकतेनुसार किंवा आवडीनुसार तुम्ही हे मिश्रण यामध्ये भरून घेऊ शकतात. लहान मुलांना तर सतत काही ना काही वेगळं खायला हवं असतं, त्यांच्यासाठी तर हा एक उत्तम पर्याय आहे. अतिशय झटपट होतो आणि चविष्ट होतो. त्याचबरोबर मी या ठिकाणी चीज किसून टाकलेलं आहे. अशा प्रकारे यामध्ये चीज टाकलं की याचा तिखटपणा कमी होतो, म्हणून मुलं खूप आनंदाने हा ठेचा पाव खातात.
किंवा तुमच्याकडे चीज नसेल तर चीज नाही टाकलं तरीही हा ठेचा पाव असासुद्धा खूप चविष्ट लागतो. यामध्ये मी पुन्हा दुसरा पाव कट करून मिश्रण भरून घेतलं आहे आणि वरतून आवश्यकतेनुसार चीज किसून टाकून घ्यायचं आहे. आता आपण हा शेकायला घेणार आहोत. हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायचं म्हणजे यातलं मिश्रण बाहेर येत नाही. आता मी एका लोखंडाच्या तव्यावर एक छोटा चमचा इतकं बटर टाकलं आहे. बटर व्यवस्थित सर्वीकडे स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि एक चमचा भरून तयार केलेला ठेचा टाकायचा. काही सेकंद हा ठेचा परतवला गेला की आपण तयार करून घेतलेले पाव यावर शेकून घ्यायचे आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची म्हणजे दिसायलाही छान दिसतं आणि चवीलाही खूप छान लागतं. ब-, भाजत असताना मात्र आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. सर्व बाजूने हा पाव छान खरपूस होईपर्यंत आपल्याला हलक्या हाताने दाबून भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपला ठेचा पाव रेडी आहे. तुम्हीसुद्धा ठेचा पाव अशा प्रकारे करून बघा. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.